नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काल गरियाबंद येथील चकमकीत दहा नक्षलवादी मारले गेले. आज छत्तीसगडमधील आणखी दोघांना ठार करून ते ज्या नरकात राहत होते त्या नरकातून दुसऱ्या नरकात पाठवण्यात आले. अशा प्रकारे दहा अधिक दोन बरोबर बारा नक्षलवाद्यांचे पोलिसांनी आणि नक्षलविरोधी टीमने अगदी दणदणीत बारा वाजवलेले आहेत. आपल्या देशात जवळजवळ पन्नास वर्षांपूर्वी नक्षलवादी आंदोलनाची सुरुवात झाली होती. सिद्धार्थ शंकर राय हे तेव्हा पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर देशात क्रांती करायची आहे अशी भाषा बोलून हे सगळे तथाकथित क्रांतिकर्ते जन आंदोलनाच्या नावावर पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात निरपराधांचे जननिर्दालन करायला निघाले. अमुक एखादा सरपंच पोलिसांचा खबरी आहे, त्याला मारून टाका असे आदेश निघू लागले. अगदी अठरा वर्षाच्या कोवळ्या तरुणाला त्यांनी स्वातंत्र्य दिनादिवशी राष्ट्रीय ध्वज म्हणजेच तिरंगा फडकावला म्हणून त्याला मारून टाकण्याचा निर्णय झाला आणि त्याला स्वर्ग यात्रेस पाठवण्यात आले. हे नक्षलवादी आपल्या महाराष्ट्रात गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या भागातील जंगलात कार्यरत होते. ते भारतातील अनेक घनदाट अरण्यात आपल्या कारवाया करवीत असत. या नक्षलवाद्यांचा दहशतवाद इतका फोफावला होता की बड्या बड्या कंपन्यांकडून त्यांना रसद पुरवली जात होती. खरे तर जन आंदोलनाच्या आणि चळवळीच्या नावाखाली सरळ सरळ खंडणी मागितली जात होती. ते आता निष्पन्न झाल्यामुळे चळवळीतील अग्रणी असलेल्या बऱ्याच मंडळींनी सरकारला शरण घेण्यात धन्यता मानलेली आहे. हे नक्षली आंदोलन निरपराधांना ठार करते, वाटेल त्याला वाटेल तो दंड देते. मग त्याचा मुकाबला करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलिसांना अधिकार देण्यात आले होते. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी दोन हजार पंचवीस पर्यंत नक्षलवादी चळवळीला संपूर्णपणे संपवायचेच आहे आणि त्याची तयारी जोरात सुरू केली आहे असे अलीकडेच सांगितले होते. तेलंगणा, महाराष्ट्र आणि इतर काही भागात या चळवळीला क्रांतिकारी म्हणण्यात येत होते, परंतु या चळवळीचे म्होरके अत्यंत माणूसद्रोही आहेत आणि माणुसकी द्वेषी आहेत असे बऱ्याच आदिवासी आणि नक्षलग्रस्त जनतेचे मत निर्माण झालेले आहे. एखाद्या माणसाला मारणे म्हणजे त्यांना टूथपेस्टने दात घासण्यासारखे सोपे वाटते. त्यामुळे त्या नक्षलवाद्यांनी केवळ छत्तीसगडच नाही तर जंगलातील इतर मोठ्या भूभागावरही आपला तंबू गाडत आणला होता. आधीचा तंबू गृहमंत्री शाह यांनी नेस्तनाबूत करून टाकला आहे, तरी अजूनही हे नक्षलवादी शंभर टक्के सरकार मित्र बनलेले नाही. नक्षलग्रस्त अशा या दुर्गम भागातील गडचिरोली जिल्ह्यात प्रकाश आमटे आणि अभय बंग या दोन डॉक्टरांनी त्या भागातील गरीब आदिवासी आणि निरक्षर रहिवाशांच्यासाठी उघडलेले दवाखाने अलीकडच्या काळात नक्षल्यांना सुद्धा प्रिय वाटत आहेत.
या वर्षीच्या शेवटपर्यंत नक्षलांना एकतर मुख्य प्रवाहात आणायचे आहे आणि त्यासाठी जे तयार नसतील त्यांना रौरव नरकात पाठवायचे आहे, अशी देशाच्या गृहमंत्र्याची प्रतिज्ञा आहे. गृहमंत्री अमित शहा यांच्या कठोर कारवाईमुळे नक्षलग्रस्त भागात नक्षलवाद्यांच्या मनात मोठी दहशत निर्माण झालेली आहे. हे नक्षलवादी आपल्या देशाच्या विकासात आड येऊ नयेत म्हणून सरकारने मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू करून जवळपास दोन वर्षे झाली आहेत. जर महाराष्ट्राने आता मनात आणले तर ही चळवळ आपोआपच थंड बस्त्यात जाऊ शकते. नक्षलींच्या मागण्या योग्य असल्या तरी आता ही मंडळी वाट चुकलेली वाटत नाहीत. नक्षल्यांना वाट चुकलेली मंडळी म्हणणाऱ्यांना ही गोष्ट आता चांगलीच लक्षात आलेली आहे. त्यामुळे आता यापुढे कारवायांवर कारवाया होणारच आहेत. कोणे एकेकाळी हा अमुक एक भाग काही वर्षांपूर्वी नक्षलग्रस्त होता असे म्हणावे लागेल. इतक्या जोरात यापुढे कारवाया होऊ शकतात, कारण निर्धार झालेला आहे. त्यामुळे गृहमंत्र्यांच्या निर्धाराने ही बाब ही सिद्ध होईलच, यात काही शंका नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.